महाशिवरात्रीच्या निमित्ताने सगळ्यांनी महादेवाचे दर्शन करून घ्या. ये महाशिवरात्रीच्या दिवशी तात्यांची jupiter आलेली आहे. मस्त करूया पूजा.
आहे.
एकच आहे. काढच असते
इकडनं घे बाळा.
चला, आज महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर गाडीचं तात्यांचं आगमन झाले. मस्त jupiter घ्या हो. तात्यांकडे द्या की,
तू घे ना.
द्या की त्यांच्याकडे पण, त्यांनाही करू द्या.
दादा तू पण.
दादा ये की तू तू का लागला वर? ये गाडी राहत.
चांगली बसले महाशिवरात्रीच्या दिवशी.
दादा ये की.
देवांशी सँडल काढ द्या, तुम्ही घ्या.
धर तू पण. तू बघ ते व्हिडिओ घे.
आम्हाला वाटलंच गाडी आणायला गेले का काय.
आता ते पाया पायाचं पूजन झालं आणि म्हणलं आता त्याला फोन केला, म्हणलं या.
हम्म
ये मग ये का
ये देवांश
दादा ये,
ये बाळा दादा
घे,
दादा ये.
शिवताताला.
औक्षण कर फक्त. हा,
हं.
हळद हळद
हळद घ्या आधी,
टाक इथं.
घे हातात घे, हातात घे, चल हातात
आता घे की बाळा ताट.
हातात घ्या, हातात ताट
घे, ताट हातात घे.
हातात घे ना ताट.
हातात घे.
हम्म
हं.
हं
टाक
टाक ववळ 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 ववळ.
कुंकू कुंकू टाक, कुंकू टाक, तांदूळ घे.
तांदूळ टाक, चल टाका.
तांदळाचे दाणे.
टाक,
व्हेरी गुड.
हं, असं फिरव.
आता हो.
फिरव फिरव.
हा बरोबर.
हं.
आता पेढा द्या, पेढा द्या आधी, तोंड गोड करा.
पेढा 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 घे. घे का ताट.
साहेब आमचे आलेले आहेत मस्त मंदिरात जाऊन. बघू, जय शिव शंभो.
तुळशी घे,
बघू की इकडं.
त्या तुळशी घे तू.
नाही, आधी इथं तर गाडीला ठेवू द्या ना.
मग ताट तिकडे ठेवून
थांबा आता ते हे.
हम्म
हम्म.
पाणी कुठे रे?
पाणी दाव का तिथे तांब्यात द्या आई त्यांच्याकडे पाणी.
धर दादा.
दादा घे.
दादा आता पेढे वाटण, हो की नाही? ओम नमः शिवाय.
बा
वाटा पेढे वाटा.
पेढे वाट बाबू, दे पप्पांना दे, आजीला दे, तात्यांना दे. इधर
कुंकाचा हात तसं लाव कुंकू.
अगं तिला उपास आहे, उपासाला चालतो ग पेढा. ये ग तू.
जाऊ दे, नको म्हणलं ते मला.
अय महिना अहो ते उपास आहे म्हणती हो. अय परी, उपास आहे ना तुझा? बघ काकांनी तोंडात.
अरे दादू.
तुम्ही खा. थांब आता पप्पा एक राईड मारतील, थांब.
जरा हे पेढे वाटा.
आईंना द्या ना, तुम्हाला घ्या ना, घेतलं.
घेतलं की
पुरीला दे.
हा पोरी झोपलं.
घेतल्यावर करा तू. हं.
चलो सँडल घाल, तुझी मज्जा आहे नवीन गाडीवर आहे ना.
चल ना घंटाला. जा की तू पण मला.
नाही लॉक आहे ना, हे दार उघडे हो.
असू दे की आम्ही आहे की.
आहे, आम्ही आहे की.
नाही टी व्ही पण सगळंच चालू आहे.
बरं.
जाऊ दे, नंतर मारीन की, आता दोघांनी उद्या. आणि देवांशला जायचं होतं पहा मंदिरात, म्हणून आम्ही रात्री मंदिरात गेलेलो आहे. तर त्याला घेऊन पाहतो आता लाईनीला थांबून मस्त दर्शन घेतोय महादेवाचं. आणि महादेवाचे खूप उपकार आहेत आमच्यावर. आणि किती छान इथं मस्त शिवलिंग केलंय बर्फाचं, पाहू शकता. हे पूर्ण दिवसभर असंच राहतं. बरेच जण इथं हे पाहण्यासाठी येतात, दर्शनासाठी येतात. आणि इथला सगळा परिसर आहे ना एकदम छान, एकदम जत्रेसारखा झाला होता. आणि भरपूर अशी दुकानं सुद्धा लागलेली आहे तिथे, पाहू शकता. जसं काय उरूसच भरलाय, इतकं छान सगळा माहोल क्रिएट झालेला आणि छान एकदम रमणीय वाटत होतं. आणि पहा बसल्या बसल्या इथे मी पालक निवडलाय भाजीसाठी. आज पालकाची भाजी करायची आहे हटून, एकदम पातळ अशी छान लागते. आणि एवढा काही अख्खा पालक संपत नाही, उरलेला पालक निवडून ठेवायचा. उद्या पालक पुऱ्या वगैरे, पराठा, तुम्ही भजी काही बनवू शकता. छान हे सगळं आता ठेवून द्यायचं निवडून. आणि ही भाजी जी आहे ती मी स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे. आणि कुकरला डाळ आणि शेंगदाणे घालून थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा टोमॅटो घालून हे शिजवून घेणार आहे. हे पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलाय, त्याच्यामध्ये एक टोमॅटो आणि शेंगदाणे घालायचे. आणि आता दीड ग्लास पाणी, थोडंसं मीठ घालून हे शिजवून घ्यायचे. दोन ते तीन शिट्ट्या करून, दोनच करूयात. मीठ याच्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरी मीठ घालून वाटलंय पालकाची भाजी बनवण्यासाठी. मिरची छान तेलात परतली. आता शिजवलेला पालक सुद्धा मी वाटून घेते. आणि पहा मस्त अशी पालकाची भाजी फोडणी दिलेली आहे मस्त हिरव्या मिरचीची. मस्त आटवून घेऊ थोडीशी, चांगली उकळी येऊ द्या. शेंगदाणे घातले नाही एकच नंबर टेस्ट येते. अखंड शेंगदाणे उकडतानाच घालायचे बघा.